आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
फिल्मी पाठलाग, गर्भवतीचे मंगळसूत्र लंपास करणारी आंतरराज्यीय जोडी जेरबंद, पोलीस जखमी तरीही शौर्यानं पकडले आरोपी. Dhule शहरात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असताना चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना Dhule पोलिसांनी धाडसी कारवाईत अटक केली आहे. देवपूर परिसरात गुरुवारी रात्री घडलेल्या घटनेनंतर शहर पोलिसांनी तातडीनं नाकाबंदी करत अक्षरशः चित्रपटातील प्रसंगाला साजेसा पाठलाग करून आरोपींच्या मुसक्या आवळल्या. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीवरून आलेल्या परराज्यातील चोरट्यांनी एका गर्भवती महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेत तिचं मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. घटनेमुळे परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत असताना स्थानिक गुन्हे शाखेनं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ हालचाली सुरू केल्या. नाकेबंदी दरम्यान आरोपींना अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सुसाट वेगात पोलिसांच्या दुचाकीलाच धडक दिली. या धडकेत दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले. मात्र जखमी अवस्थेतही पोलिसांनी जीवाची पर्वा न करता पाठलाग सुरू ठेवत आरोपींना पकडण्यात यश मिळवलं. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं संजू शर्मा हरियाणा व नितीन कुमार उत्तर प्रदेश अशी असून ही जोडी आंतरराज्यीय पातळीवर चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारी सराईत असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. आरोपींकडून नवी मुंबईतून चोरलेली दुचाकी तसेच लुटीतील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान आरोपी नितीन कुमार यानं यापूर्वी एका गंभीर गुन्ह्यात 6 वर्षाची शिक्षा भोगल्याची धक्कादायक बाबही तपासात निष्पन्न झाली आहे. या कारवाईमुळे शहरातील चेन स्नॅचिंग करणाऱ्यांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली असून पोलिसांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कॉलनी परिसरामध्ये एका महिलेची मंगलपोत, मंगळसूत्र, सोन्याची चेन स्नॅचिंग केल्याबाबतचा मेसेज संपूर्ण शहरामध्ये पास झाला. त्या अनुषंगाने यापूर्वीच माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांनी शहरामध्ये व तसेच इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात, बतावणीचे गुन्हे घडतात, तर त्यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अधिकारी यांना शहरामध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एक शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांनासुद्धा ही माहिती प्राप्त झाली. त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेतील आमचे सर्व अंमलदार, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी PSI Shri Amarjeet More, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे हवालदार साठे, पोलीस कॉन्स्टेबल किरण साळवे या सर्वांनी शहराच्या बाहेर जाणारे जे मार्ग होते ते मार्ग या सर्व अंमलदारांनी दोन दोन अंमलदार एका गाडीवर असे ब्लॉक केले आणि संशयास्पद फिरणारी गाडी आणि माहिती फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जे एक संशयास्पद गाडी आम्हाला दिसून आली. त्यानंतर दोन गाड्यांनी आपल्या पोलिसांच्या त्यांचा पाठलाग सुरू केला आणि पाठलाग त्यांच्या लक्षात आल्यानंतर की पोलीस आपला पाठलाग करतायत, त्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड वाढवला व शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांनी ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आपण आधीच नियोजनबद्ध पद्धतीने शहरातून बाहेर जाणारे मार्ग ब्लॉक केल्यामुळे त्यांना शहराच्या बाहेर जाता आलं नाही व एका ठिकाणी गिंदोडिया चौकाच्या जवळ त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे दोन अंमलदार राहुल गिरी आणि हर्षल चौधरी हे पोलीस आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचा जीव घे या अनुषंगाने त्यांच्या अंगावर त्यांनी गाडी घातली. त्यामध्ये दोन्हीही अंमलदार जखमी झाले, परंतु अशा परिस्थितीतही त्यांनी त्यातल्या एका आरोपीला ताब्यात घेतले. दुसरा आरोपी त्याच वेळी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला, परंतु पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे व त्यांच्याबरोबर धर्मेंद्र मोहिते शेंडे, प्रशांत चौधरी, कमलेश सूर्यवंशी, चेतन बोरसे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्या दुसऱ्या आरोपीला सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलं. त्याचवेळी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यातून एक मोटरसायकल मिळून आली, जी पल्सर बजाज कंपनीची आहे. त्याबाबत आम्ही माहिती घेतली असता ती पल्सर सुद्धा त्यांनी कोपर खैरणे, नवी मुंबई त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ती चोरून आणलेली होती आणि त्या संदर्भाने त्या पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी यांची मुळं महाराष्ट्रात येणे, एका पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं मोटरसायकल चोरणे व इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग करणे आणि त्याच पद्धतीने हे आरोपी हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश इकडचे रहिवासी असल्याचे निष्पन्न झालेले आहेत. सदर आरोपी जे ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी एकाचं नाव आहे संजू मुकेश शर्मा, हा राहणार हरियाणा राज्यातला आहे आणि दुसरा आरोपी नितीन कुमार किसन कुमार हा शामली उत्तर प्रदेश येथील रहिवासी. या दोन्ही आरोपींना आपण अटक केली. आज रोजी त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने 7 दिवस त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. सध्या त्यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का किंवा त्यांनी इतरही काही गुन्हे आपल्या Dhule शहरात, जिल्ह्यात केलेले आहेत का, त्याचा तपास आम्ही यापुढे करणार आहोत. त्याचप्रमाणे इतर त्यांचे कोणी साथीदार आहेत का, इतर कोणी टोळी त्यांचे आहेत का, याचा सुद्धा आम्ही तपास करीत आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.